नमस्कार. विज्ञान धर्मविश्व मंडळातर्फे गरुडपुराण अध्याय 89 रुचीकृत पितृस्तोत्रातील 6वा श्लोक आज प्रसारित होत आहे. प्रजापतेः कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरेभ्यश्च सदा नमस्यामि कृतांजलिः. आता एकेका शब्दाचा आपण अर्थ पाहू. प्रजापतेः म्हणजे प्रजापतीला, कश्यपाय कश्यपाला, सोमाय सोमाला, वरुणाय वरुणाला, योगेश्वरेभ्यः योगेश्वराला मी नमस्कार करतो. का नमस्कार करतो? कारण माझे जे पितर आहेत ते प्रजापतीच्या रूपात स्थित आहेत, ते कश्यपाच्या रूपात स्थित आहेत, ते सोमाच्या रूपात स्थित आहेत, ते वरुणाच्या रूपात स्थित आहेत आणि योगीश्वराच्याही रूपात स्थित आहेत. म्हणजेच आता पहा, प्रजापती हा सृष्टीचं कार्य करतो, म्हणजे प्रजननाचं कार्य करतो, प्रजापती असतो, प्रजेचं पालन करतो. म्हणजेच हे आपले पितर प्रजेचं पालन म्हणजे आपलं पालन करतात. कश्यप हे ब्रह्मदेवाचे पुत्र आहे. कश्यप ऋषी अतिशय श्रेष्ठ होते. त्यांच्यापासूनच दानव आणि दैत्य यांची निर्मिती झाली. अशा श्रेष्ठ ऋषींच्या स्वरूपात हे पितृगण वास करून आहेत. सोम म्हणजे चंद्र हा अतिशय थंडावा देतो, शीतलता प्रदान करतो. त्याचप्रमाणे आपले पितृगण आपल्याला शीतलता प्रदान करतात. आणि वरुण हा आपल्याला धनधान्याची समृद्धी देतो. पितरांची उपासना केल्यानंतर आपल्याला धनधान्याची समृद्धी प्राप्त होते. आणि योगेश्वरांमध्ये सुद्धा म्हणजे निरनिराळे जे सत्पुरुष आहेत, जे सद्गुरू आहेत, यांच्या रूपात सुद्धा पितर स्थित आहेत. अशा सर्वांना मी हात जोडून नमस्कार करतो. आजच्या भागात इथेच थांबू. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.